संपूर्ण महाराष्ट्रासह नांदेड जिल्ह्यामध्ये या 2 दिवसामध्ये मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. या मुसळधार पावसामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. पावसाने नदी नाले ओसंडून वाहत आहेत. त्यातच शेजारील परभणी व हिंगोली जिल्ह्यातही दमदार पाऊस झाल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये त्या पाण्याचा येवा वाढल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे नांदेड शहरातील व तसेच जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यामध्ये या पाण्याचा हाहाकार माजून नांदेड जिल्ह्यातील नदी नाले एक होऊन सर्व पुले व वाहतूक विस्कळीत झाली आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा शासनाने इशारा देण्यात आलेला आहे. नागरिकांनी व नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहून या पावसाचा सामना करावा, असे आवाहनही या वेळी केले आहे. Maharashtra Nowसाठी साहेबराव गजबा.